नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Bharatmuneshwar आणि आपण पाहता vision maths physics channel. या चॅनल अंतर्गत आपण इयत्ता दहावी गणिताची बोर्ड परीक्षेप्रमाणे तयारी करून घेत आहोत. आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक प्रकरणाचं Revision करून घेत आहोत. यापूर्वी आपण आव्हानात्मक प्रश्न अभ्यासलेली आहेत, जे की पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील प्रश्न असतात. लाईव्ह मध्ये आपण ती उदाहरणं प्रत्येक प्रकरणावरील घेतलेली आहेत. त्याचबरोबर बोर्ड प्रश्नपत्रिका जुलै 2024 भाग 1 आणि भाग 2 या दोन्हीही आपण अपलोड केलेले आहेत, आपण त्या पाहून घ्याव्यात. आणि त्याचबरोबर नमुना प्रश्नपत्रिका, एखादी सराव प्रश्नपत्रिका म्हणून आपण एक नमुना प्रश्नपत्रिका सुद्धा सोडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये गुणदान पद्धती कशी असते, प्रत्येक प्रश्नाला गुण कसे दिले जातात, विभागणी कशी आहे, हे सर्व विस्तृत माहिती त्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपण प्रत्येक दोन्ही भागांच्या प्रश्नपत्रिका दोन दोन, एक जुलै 2024 ची आणि एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून आहे प्लेलिस्टला, आपण त्या पाहून घ्याव्यात. म्हणजे आपल्याला प्रश्नपत्रिका कशी असते आणि त्यामध्ये कोणत्या प्रश्नाचा समावेश होऊ शकतो हे सर्व आयडिया येईल. तर आता ह्या नियमित पिरियडमध्ये आपण प्रत्येक प्रकरणाचं Revision घेत आहोत. मागच्या दोन याच्यामध्ये आपण भाग 1 मधले दोन प्रकरण, दोन चलातील रेषीय समीकरणे आणि वर्ग समीकरणे या दोन्ही प्रकरणाचं Revision घेतलेलं आहे. आणि आज आपण गणित भाग 2 यामधील समरूपता या प्रकरणाचं Revision घेणार आहोत. सगळ्या संकल्पनाचा समावेश आपण यामध्ये करणार आहोत. जेवढ्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट आपल्याला कळाल्याच्या नंतर त्याच्यावरचे उदाहरणे आपल्याला सोडवता येतील. म्हणून जास्तीत जास्त कन्सेप्टवर भर असेल आणि म्हणून हा पिरियड अत्यंत महत्वपूर्ण असेल. म्हणून आपण सर्वांनी हा जो व्हिडिओ आहे तो कुठेही स्किप न करता, कुठेही बंद न करता संपूर्णपणे पाहावा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यामुळं आपल्याला प्रत्येक दिवशीचा लाईव्हचं नोटिफिकेशन मिळेल. एखादा व्हिडिओ जर आपण इमर्जन्सीमध्ये अपलोड केलेला आहे महत्वपूर्ण, तर त्याचंही नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. चला तर मग आपण सुरुवात करूया समरूपता या प्रकरणाला. बघा, समरूपता या प्रकरणामध्ये अत्यंत महत्वाचा पहिला जो गुणधर्म आहे तो म्हणजे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या संदर्भात असलेला प्रमेय. त्रिकोणाचे कोणताही त्रिकोण यामध्ये असाच एक सिमिलर पुढे आपल्याला माहिती आहे समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या बाबतीत आहे, पण सुरुवातीला जो गुणधर्म दिलेला आहे, गुणधर्म टाईप आहे तो प्रमेय म्हणून नाही, गुणधर्म आहे. तर तो गुणधर्म काय दिला आपल्याला की दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते.
कुठलेही दोन त्रिकोण घेतले, कोणतेही, त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. अत्यंत महत्वपूर्ण तो गुणधर्म आहे. आता या ठिकाणी मी आकृती वगैरे काढणार नाही, तो गुणधर्म आपण लिहूया. समजा की एखादा त्रिकोण आहे, समजा एक त्रिकोण आहे त्रिकोण ABC आणि दुसरा त्रिकोण आहे PQR. या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल ABC भागिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR, या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर कसं आहे? याचा पाया आणि याची संगत उंची. समजा आपण काढलंच एखादा त्रिकोण, समजा हा ABC त्रिकोण आहे, हा ABC, आणि दुसरा एक त्रिकोण काढला PQR, हा PQR आहे. हे दोन त्रिकोण आहेत, कोणतेही दोन त्रिकोण आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर त्याचा पाया व संगत उंची, याचा पाया आहे BC आणि आपण याच्यावर समजा अशी उंची काढली, त्याला आपण काय म्हणूया, AD ही झाली त्याची उंची. या त्रिकोणाच्या बाबतीत पाया आहे QR आणि उंची तीच आहे गुणिले PQ. हे असतं कोणत्याही दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या संदर्भात. आता आपण याच्यामध्ये परत दोन गुणधर्म ऍड करू शकतो. हे यामध्ये पाया वेगवेगळा आहे, उंची वेगवेगळी आहे, म्हणून या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तर एवढं असतं. आता आपण जर पाया समान आहे असं म्हटलं, पाया समान आहे असं गृहीत धरलं, समजा BC हा पाया आहे, या ठिकाणी QR हा एक पाया आहे, हे दोन्हीही पाया समान आहेत, समान लांबीचे असल्याच्या नंतर काय होतं, हा पाया कॅन्सल होईल इथला, म्हणजे ते येणार नाही. मग गुणधर्म नवीन तयार झाला की समान पायांच्या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळे हे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढे असते किंवा संगत उंचीच्या प्रमाणात असतात. तर हे पुढचा त्याच्यातला गुणधर्म झाला. आणि समजा उंची समान असेल असं गृहीत धरलं की ही एडी उंची आणि या त्रिकोणाची PQ ही उंची समान असेल तर त्या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ उंची कटून जाईल, संगत पायाच्या प्रमाणात किंवा संगत पायाच्या गुणोत्तरा एवढे असते. मग आता किती गुणधर्म झाले? अगोदर जनरल जो गुणधर्म होता तो बघा, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. त्याच्यानंतर पाया समान, समान पायांच्या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढे असतात आणि संगत समान उंचीचे दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळे त्यांच्या संगत पायाच्या, पाया समान असेल तर उंचीच्या प्रमाणात, उंची समान असेल तर पायाच्या प्रमाणात, आणि दोन्हीही समान असतील तर तर मग मात्र असेही उदाहरण आहेत आपल्याला सोडवण्यासाठी. दोन्ही समान असेल तर कटून म्हणजे एकास एक, म्हणजेच काय, याचा अर्थ असा त्या दोन्ही त्रिकोणाचं क्षेत्रफळ समान असतं. तर हे गुणधर्म आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण याच्यावर काही उदाहरणं आहेत, ते उदाहरणं आपल्याला थोडीशी बघावी लागतील आणि या कन्सेप्टवर थोडस आपल्याला ही कन्सेप्ट जी आहे ती आपल्याला पक्की करावी लागेल. ठीक आहे, आता पाठ्यपुस्तकामध्ये आपण काही उदाहरणं याच्यामध्ये दिलेली आहेत, ती उदाहरणाचा थोडासा विचार करूया. बघा, एक उदाहरण दिले सराव संच 1.1 मध्ये. एका त्रिकोणाचा पाया 9, एका त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे, आणि उंची 5 आहे. दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची किती आहे याची? उंची आहे 6. तर त्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे, बघा आता याच्यामध्ये काय, दोन्हीही त्रिकोणांचे पाया आणि संगत उंची ची लांबी दिलेली आहे. पहिला पाया जो आहे पाया 9 आहे, पहिल्या त्रिकोणाचा पाया 9 उंची 5. दुसरा जो त्रिकोण आहे त्याचा पाया 10 आणि उंची 6 आहे. आणि मग असं दिलं असेल तर त्यांच्या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आपण काय करूया, या ठिकाणी पहिला त्रिकोण जो आहे कोणता त्रिकोण आहे आपल्याला माहित नाही, आपण पहिला त्रिकोण घेऊया. यामध्ये हे पहिल्या त्रिकोणाचा पाया म्हणजे बेस 1 म्हणू, बेस 1 B1 ची किती आहे H2 बरोबर आहे 6. आणि तुम्हाला काय काढायचं, एरिया ऑफ ट्रायंगल A1 म्हणजे दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचं आहे, बरोबर आहे. एरिया ऑफ ट्रायंगल पहिला आणि दुसरा एरिया ऑफ दुसरा ट्रायंगलचं क्षेत्रफळ हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता जो रिसेंट आपण गुणधर्म पाहिला तो गुणधर्म वापरा, गुणोत्तर एवढं असतं, सिंपल आहे. अशी उदाहरणं येतात एक्झामला, आपण लक्षात ठेवायचंय. म्हणून area of triangle first divide by area of triangle क्षेत्रफळाचं गुणोत्तर बरोबर आहे. याचा पाया B1, याची उंची H1, याचा पाया B2, याची उंची H2. इथं कारण लिहू शकतो आपण, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर. त्यानंतर यामध्ये किमती ठेवा. Area of triangle first divided by area of triangle second बरोबर आहे B1, B1 ची व्हॅल्यू आहे 9, H1 किती आहे 5, B2 किती आहे 10, H2 किती आहे 6. आता याला जेवढं कॅन्सल करता येईल तेवढं करा. संक्षिप्त रूपामध्ये आपल्याला लिहावं लागेल. हे 5 5 दोन्ही 10, त्यानंतर 3 त्रिक 9 आणि 3 दोन्ही 6, जे उरले ते लिहूया. म्हणून area of triangle first by area of triangle second भागिले दुसरा त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर हे वर किती आहे 3 आणि खाली किती बे दोन्ही 4. आणि म्हणून आपल्याला याप्रमाणे उत्तर लिहायचं. म्हणून दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती आहे 3:4 आहे. हे झालं आपलं याचं उत्तर. बघा किती सिंपल आहे. आपल्याला 2 मार्कासाठी हे प्रश्न परीक्षेला येतो. ठीक आहे, अजून एक प्रश्न नेहमी परीक्षेला येत असतो, ते आपण त्या प्रश्नाचा थोडासा विचार करूया. बरेच प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला हा क्वेश्चन दिसेल, त्या प्रश्नाचा थोडस बघू आणि आपण पुढे जाऊ. मग बघा, सराव संच 1.1 मधलाच तो प्रश्न आहे. तो प्रश्न बघा, दोन त्रिकोण दिलेत आपल्याला. दोन त्रिकोणांचा बेस जो आहे तो कॉमन दिलाय आपल्याला. दोन त्रिकोणाचा बेस कॉमन दिलेला आहे. हे अशा प्रकारची आकृती आहे, तिथं दिसेल तुम्हाला. पहिला कोण आहे ABC, ABC आणि दुसरा त्रिकोण आहे ADB, ADB. आता ह्या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी काय काय दिलं? आकृतीमध्ये BC लंब प्रश्नामध्ये असं दिलंय. आकृतीमध्ये BC लंब, हे बघा, हे BC लंब आहे. कशाला BC लंब आहे? या AB ला. त्यानंतर पुढे अजून काय दिलं की AD लंब AB, AD लंब AB, हे एक AD लंब AB, AD लंब AB म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण? उंची म्हणतो. AD लंब AB आणि यांच्या किमती दिल्यात BC बरोबर 4, BC बरोबर 4 आणि त्याचबरोबर AD बरोबर 8, AD बरोबर 8 उंचीची किंमत दिली. आणि काय करायचं तुम्हाला? या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढा म्हणून सांगितलं. Area of triangle ABC by area of triangle ADB बरोबर किती हे विचारलेलं आहे. बघा, हा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये दिसतो आणि हा अत्यंत सोपा आहे. आपण याकडे थोडस लक्ष द्या. हे जो दोन त्रिकोण आपल्याला दिसतात, हा वरचा एक त्रिकोण आहे आणि खालचा एक त्रिकोण आहे. या दोन त्रिकोणाचा पाया समान आहे, बघा सामायिक आहे. या त्रिकोणाचाही पाया एबीच आहे, याही त्रिकोणाचा पाया एबीच आहे. म्हणजे आता मी तुम्हाला जे सुरुवातीला गुणधर्म सांगितले होते तीन, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. त्याच्यावरचा आपण प्रश्न सोडवला. आता त्यानंतर पुन्हा काय सांगितलं होतं? पाया समान असलेल्या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असते, संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढे असते. ते याच्यावरच आहे. ते गुणधर्म या ठिकाणी लागू होतो, कारण पाया समान आहेत. एबीसी आणि एडीबी या दोघांचाही पाया समान आहे, एबी आहे ना पाया समान, आणि म्हणून या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणून आपण या ठिकाणी लिहूया, त्रिकोण एबीसी व त्रिकोण एडीबी चा पाया एबी हा सामायिक आहे, सामायिक आहे, सामायिक आहे अर्थातच एकरूप आहे, समान आहे, कारण याचा पाया तोच, याचा पाया तो समान, आणि समान पायाच्या दोन त्रिकोणाची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या गुणोत्तरा एवढे असतं. म्हणून या त्रिकोणाचं क्षेत्रफळ एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी भागिले एरिया ऑफ त्रिकोण एडीबी बरोबर आहे या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर कशा बरोबर असते? त्यांच्या संगत उंची बरोबर. एबीसी ची संगत उंची कोणती आहे? एबीसी ची उंची कोणती आहे? बीसी, लंब बीसी. त्यानंतर एडीबी ची उंची कोणती आहे? हे लंब टाकला, कोण आहे? एडी. इथं कारण काय लिहिता येतं? समान उंची, समान पायांची त्रिकोण, त्रिकोणाची क्षेत्रफळे, बरोबर. एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी भागिले एरिया ऑफ ट्रायंगल एडीबी बरोबर आहे बीसी ची व्हॅल्यू ठेवा, बीसी आहे 4 आणि एडी किती? 8.
याला कॅन्सल होतं, करता येतं 4 1 4, 4 2 8, कटवतं. कटवल्याच्या नंतर काय मिळाल? एरिया ऑफ ट्रायंगल ABC भागिले एरिया ऑफ ट्रायंगल ADB बरोबर आहे किती आहे? 1/2. आणि हे झालं याचं उत्तर. बघा किती सिंपल आहे, फक्त आपल्याला गुणधर्म माहित राहणं आवश्यक आहे. ठीक आहे, हे थोडंसं आपल्याला लक्षात आलं असेल इकडचा भाग हा पूर्णपणे. तर असंच समजा एखाद्या वेळेस उंची समान असते, उंची समान असल्याच्या नंतर कशाच्या प्रमाणात? पायाच्या प्रमाणात घ्यायचं. आणि दोन्ही समान असलं तर त्यांचं क्षेत्रफळ किती येतं? 1:1 येतं. हे आपल्याला गुणधर्म माहीत झाले असेल आणि या संकल्पनावर आधारित आपण दोन उदाहरणं सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता ह्याच्यानंतर या प्रकरणामधला सगळ्यात महत्वाचा जो आत्मा आहे तो म्हणजे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाकडे आपण थोडंसं वळूया. त्यानंतर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचे व्यत्यास, त्याच्यावर त्याच्यानंतर त्याचे उपयोजन जे पार्ट आहे त्या संकल्पना थोड्याशा समजून घेऊ, कारण संकल्पना समजल्याशिवाय आपल्याला उदाहरणं सोडवता येत नसतं. भूमितीमध्ये लक्षात ठेवा, गणित भाग 2 चा पार्ट जो असतो तो संकल्पना क्लिअर असल्या तर आपल्याला उदाहरणे सोडवता येतात. बऱ्याच बऱ्याच विद्यार्थ्याचं म्हणणं आहे गणित भाग 2 हा थोडासा अवघड वाटतो, कारण काय, आपण त्याच्यामध्ये थोडी संकल्पनाकडे लक्ष देत नाही. आपण डायरेक्ट सराव संच 1.1, सराव संच 1.2 याप्रमाणे आपण गणित सोडवतो, पण त्यामागे असलेली संकल्पना जर क्लिअर झाली तर त्याच्यावरचे उदाहरण सोडवण्यासाठी थोडा वेगळा इंटरेस्ट निर्माण होतो आणि आपल्याला ती उदाहरणं सोडवता सुद्धा येतात. म्हणून संकल्पना ह्या आपल्या दृढ होणं गरजेचं आहे आणि हाच एकमेव या पिरियडचा उद्देश आहे. तर आपण आता यानंतरचं जे महत्वाचा पार्ट आहे तो म्हणजे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. काय सांगतं प्रमाणाचे मूलभूत प्रमेय ते बघूया. आपण ऑलरेडी या प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची वेगळा सिद्धता हे घेतलेली आहे, लाईव्ह मध्ये सुद्धा घेतलेली आहे. आणि जे दोन महत्वाचे प्रमेय आपले होते, चक्रीय चौकोनाचा एक प्रमेय आणि दोन हे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, याचे सेपरेट दोन आपण एक व्हिडिओ मध्ये दोन्ही सिद्धता घेतल्या, त्यामुळे ते व्हिडिओ आपण सर्वांनी पाहावं. किंवा आपल्याला या प्रकरणामध्ये समरूपता या प्रकरणाच्या प्लेलिस्ट मध्ये गेलात तर त्यामध्ये प्रमाणाचे मूलभूत प्रमेय ह्या प्रमेयाची सिद्धता पाहून घ्यावी. परत परत हे कुठल्या कन्सेप्ट आपल्याला कळत नसतील, कृती कळत नसतील तर ते आपण त्या प्रकरणामधले प्रत्येक व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. पुन्हा आपण त्याला रिपीट, कारण आपण Revisionच करत आहोत म्हणून आपण त्याला रिपीट घेणार आहोत. म्हणून आताही आपण लक्ष दिलं तर आपल्याला हा प्रमाणाचा मूलभूत प्रमेय 100% लक्षात येईल. प्रमाणाचे मूलभूत प्रमेय काय सांगतं, तर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आपण एक आकृती काढूया आणि मग लक्षात येईल.
एक मी सिंपल आकृती या ठिकाणी काढलेली आहे. या आकृतीमध्ये तुम्हाला दिसतं की ही जी रेषा आहे ही रेषा त्रिकोणाच्या या बाजूला समांतर आहे, बरोबर आहे. ही जी रेषा आहे त्रिकोणाच्या ह्या दोन बाजूच्या दोन वेगवेगळ्या बिंदू मधून जाते, विविध बिंदूमध्ये, डिफरंट याच्यामधून पॉइंट मधून जाते. तर अशा संदर्भात एक प्रमेय आहे, तो प्रमेय म्हणजे प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. तर एखादी रेषा जर एखादी रेषा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असेल आणि उरलेल्या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल, एवढं तर मी तुम्हाला या आकृतीबद्दल ऑलरेडी सांगितलं आहे. असं असेल तर पुढे काय, तर ती रेषा या दोन बाजूंना, कोणत्या, ज्या दोन बाजूच्या भिन्न बिंदू मधून ती रेषा जाते त्या बाजूंना प्रमाणात विभागते. आता हे प्रमाणात विभागते हेही बऱ्याच जणांना समजत नाही. प्रमाणात म्हणजे काय तेही कळत नाही. तर प्रमाणात म्हणजे आपण नववीला शिकलेलं आहे की जर ABCD या संख्या असतील, ABCD या जर संख्या असतील आणि A छेद B बरोबर C छेद D असेल तर या गुणोत्तराला आपण, या संख्यांना आपण प्रमाणात आहेत असं म्हणतो. ABCD या संख्यांना प्रमाणात आहे म्हणतो. इथं काय केलंय आपण, या दोघांचं गुणोत्तर घेतलं A छेद B, नंतर उरलेल्या दोघांचं गुणोत्तर घेतलं C छेद D. ते गुणोत्तर समान असतं आणि जेव्हा समान असतं तेव्हा त्याला प्रमाणात म्हणतो. इथं तेच झालेलं आहे. याला जर एवढ्या भागाला आपण ए म्हटलं, याला जर आपण बी म्हटलं, याला जर आपण सी म्हटलं, याला जर डी म्हटलं, एवढ्या भागाला, कारण या रेषेनं या दोन भागाचे असे विभाजन केलं. एक भाग समजा ए म्हणा, दुसरा भाग बी म्हणा, इकडच्या रेषेचा, इकडच्या या त्रिकोणाच्या बाजूचा हा भाग सी म्हणा आणि हा भाग डी म्हणा, असे चार भाग केलेत की नाही, ABCD. मग या भागाचं, या दोघांचं गुणोत्तर म्हणजे ए छेद बी याचं गुणोत्तर घेतलं, या हा भाग भागिले या भागाची लांबी भागिले या भागाची लांबी, ए छेद बी, आणि परत या बाजूवरच या भागाची लांबी भागिले या भागाची लांबी, याचं गुणोत्तर समान असलं की आपण काय म्हणू शकतो, हे काय आहेत, प्रमाणात आहेत. तर हे झालं याच्यावरचं स्टेटमेंट. लक्षात घ्या काय सांगितलं स्टेटमेंट मध्ये, परत एकदाच पाहून घ्या स्टेटमेंट काय आहे ते. त्रिकोणाच्या हे त्रिकोण आहे, त्रिकोण ABC, गृहीत धरा त्रिकोण हा आहे ABC. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा, ही समांतर असणारी रेषा आहे, काढली आपण. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा ती उरलेल्या त्या त्रिकोणाच्या उरलेल्या दोन बाजूंना दोन भिन्न बिंदूमध्ये, वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदत असेल तेव्हा ती रेषा त्या बाजूंना या बाजूंना प्रमाणात विभागते. म्हणजे यांचं गुणोत्तर घेतलं तर ते गुणोत्तर कसं येतं? समान येतं. मी आता इथं सांगितलं होतं तुम्हाला, जी कन्सेप्ट आहे नववीची, तर हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. अशा प्रकारचं तुम्हाला माहित आहे प्रश्न क्रमांक 3B मध्ये एक विधान हमखास येत असतं सिद्ध करा म्हणून प्रमेयाचं. जसं आपल्याला या ठिकाणी प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं विधान दिलं असेल, त्रिकोण जर त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा त्या त्रिकोणाच्या इतर दोन किंवा उरलेल्या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर ती रेषा त्या बाजूंना प्रमाणात किंवा एकाच प्रमाणात विभागते. एकाच प्रमाणात प्रमाणात विभागते एकच आहे, की नाही? एकाच प्रमाणात विभागते. तर हे या ठिकाणी तुम्हाला हे सिद्ध करायचं आहे. असं सिद्ध करा म्हणून म्हटलं जातं आणि ते सिद्धता आपण याप्रमाणे लिहू शकतो. हे प्रमेय आहे, सॉरी आकृती आहे. आकृतीमध्ये ही रेषा याला समांतर दाखवली. जे माहित आहे तुम्हाला सांगितलं मी, पक्ष आणि साध्य कसं लिहायचे ते. एक कोणतंही स्टेटमेंट जर तर मध्ये आणायचं आणि तरच्या अगोदरच्याला पक्ष म्हणायचं, तरच्याला नंतरच्याला काय म्हणायचं? साध्य म्हणायचं. जर एखादी रेषा त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असून ती त्या त्रिकोणाच्या उरलेल्या दोन बाजूला दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल तर, म्हणजे एवढं काय झालं? पक्ष. ते पक्ष लिहू आपण. पक्ष आहे त्रिकोण ABC मध्ये या रेषेला L म्हणून, रेषा L समांतर बाजू BC असून ती रेषा बाजू AB ला व AC ला अनुक्रमे बिंदू P व Q मध्ये छेदते. कंप्लीट ही माहिती या पक्षामध्ये आलेली आहे. आता सिद्ध काय करायचं आहे आपल्याला, ते साध्यामध्ये लिहायचं. तर ती बाजू, सॉरी, ती रेषा त्या बाजूंना एकाच प्रमाणात विभागते. एकाच प्रमाणात म्हणजे काय? AP छेद PB. मी आता इथं सांगितलं तुम्हाला A छेद B असं सांगितलं होतं, म्हणजेच AP छेद PB बरोबर आहे AQ छेद QC. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ओके, आता एवढं हा पार्ट लक्षात आला असेल तुम्हाला, पक्ष समजला असेल, ही आकृती समजली असेल. आकृती लिहिणं बंधनकारक आहे. कुठल्याही प्रमेयामध्ये प्रमेय सिद्ध करत असताना सर्वांनी लक्षात ठेवा, उत्तरपत्रिकेमध्ये बरेच विद्यार्थी अगोदर सगळा प्रमेय लिहितात, प्रमेयाची सिद्धता लिहितात आणि लास्टला संपल्याच्या नंतर आकृती काढतात. हे चुकीचं आहे. किंवा काही विद्यार्थी आकृती काढतच नाही आणि सिद्धता लिहितात, तोही मार्ग बरोबर नाही. त्यामुळं आकृतीही आपल्याला अगोदर काढणं आवश्यक आहे. त्याच्यावर.